ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. वाढदिवस आणि शुभकार्याच्या बातम्या. माळी समाज कार्यकर्ता शिबिर धुळे, एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर. कार्यक्रमाचं ठिकाण महासम्राट बळीराजा सभागृह, हॉटेल प्लायव्ह्यू, अजय भवन, रसराज हॉटेल शेजारी, नवबारी चौफुली, मुंबई आग्रा हायवे, देवपूर, धुळे. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अण्णासाहेब बाजीराव तिडके, अध्यक्ष, काशी माळी समाज, नाशिक. वक्ते मुख्य विषय ओबीसी समाजाचे प्रश्न, माननीय प्राध्यापक सुदाम चिंचाणे, अध्यक्ष, विभागीय भारतीय पिछडा ओबीसी, औरंगाबाद. अध्यक्ष प्राध्यापक नंदन सर, सेवानिवृत्त प्राचार्य. वक्ते मुख्य विषय माळी समाजाची दशा व दिशा, माननीय कल्याण काका आखाडे, अध्यक्ष, सावता परिषद, महाराष्ट्र राज्य. अध्यक्ष विलासराव माळी. उद्घाटक माननीय चैत्राम बळीराम भदाने, सेवानिवृत्त केंद्रप्रमुख, धुळे. वक्ते मुख्य विषय महिलांचे प्रश्न व अंधश्रद्धा, माननीय प्राध्यापक कविता म्हेत्रे. मी सावित्री आई फुले या एकपात्री नाटकाच्या सादरकर्त्या अध्यक्ष प्राध्यापक राजश्री शेलकर मॅडम, MA Sanskrit, निवृत्त प्राध्यापक. तरी सर्व समाज बांधवांनी कार्यक्रमास उपस्थित राहावे. टीप: शिबिरार्थ्यांना सकाळी चहा नाश्ता व दुपारी सात्विक खानदेशी भोजन आयोजित केले आहे.